G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दुर्गाव येथे पिण्यासाठी विहिरीचे पाणी घेतले म्हणून पती पत्नीला जबर मारहाण करण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घरामध्ये दोन दिवस झाले पिण्यासाठी पाणी नव्हते, यामुळे सामायिक असणाऱ्या विहिरीमधून पिण्यासाठी पाणी घेतले याचा राग येऊन कर्जत तालुक्यातील दुर्गाव येथील शीतल भरत कुलथे वय पस्तीस वर्ष या महिलेला व तिचे पती भरत कुलथे या दोघांना घरामध्ये घुसून काठी व दगड विटाच्या साह्याने जबर मारहाण करण्यात आली. एवढेच नव्हे तर त्यांच्या घराच्या खिडक्यांच्या काचा देखील फोडण्यात आल्या. यामध्ये शीतल कुलथे व भरत कुलथे हे दोघे गंभीररित्या जखमी झाले. या प्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये शीतल कुलथे यांच्या फिर्यादीवरून ओम शरद कुलथे, साई शरद कुलथे, शरद नारायण कुलथे सर्व राहणार दुर्गाव व सुधीर रावसाहेब मैड राहणार टाकळी खंडेश्वरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत दिलेल्या फिर्यादीमध्ये शीतल कुलथे यांनी म्हटलं आहे की दुर्गाव येथील गट नंबर सहाशे तीन मध्ये त्यांची शेत जमीन आहे. यामध्ये सामायिक विहीर आहे. सहा तारखेला सायंकाळी चार वाजता घरामध्ये पिण्यासाठी पाणी नसल्यामुळे विहिरीचे पाणी त्यांनी घेतले. त्या ठिकाणी शरद कुलथे आले व त्यांनी आम्हाला उसाला पाणी द्यावायचे असताना तुम्ही विहिरीमधून पाणी घेऊ नका असे म्हणाले. यावेळी भरत कुलथे यांनी पिण्यासाठीच पाणी नाही, पाणी घेतले असे म्हणाले असता त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता स्कॉर्पिओ गाडीमध्ये काही जणांना घेऊन येऊन शीतल कुलथे व भरत कुलथे यांना जबर मारहाण करण्याची घटना घडली आहे.
तर ते पाणी आमच्या गावात ता पाण्याची टंचाई असल्यामुळं विहिरीचं पाणी भरलं आहे, त्यामुळं आम्हाला मारहाण केल्या गेली यांनी घरी येऊन ना दोघांना बी. आणि काय या तत्काळ अटक करावी. हाणलं यांना आणि विटाने डोकं फोडलं माझं. अजून
कशामुळे मारहाण झाली?
पाण्यामुळं, पाणी विहिरीचं भरण्यामुळं, त्याच्यामुळं हाणमार केली त्यांनी.
कशासाठी पाणी भरलं होतं तुम्ही?
पिण्यासाठी हे पाणी नसल्यामुळं दोन दिवस पाणी नव्हतं म्हणून आम्ही पाणी भरलं विहिरीचं, म्हणून त्या लोकांनी येऊन मारहाण केली. माणसं आणले कारपिओमध्ये, त्यांना बी मारलं, मला मारलं, त्याच्यामुळे हाणमार केल्या गेली. आणि त्यांना काठीने यांनी हाणलं, मला हाणलं, इटाने द डोकं फोडलं.
जे आहेत आणि ही त्यांच्या कारपीमधून हा सुधीर घेऊन आला पोरं, अन्य पोरं ही माझ्या ओळखीत नसल्यामुळं अनोळखी पोरं होती. ह्यांनी येऊन गपागपाच डायरेक्ट राऊंड टाकूनच आम्हाला हाणायला सुरुवात केली. इतकी पाण्याची परिस्थिती वाईट असताना माझी मुख्यमंत्री साहेबाला एकच विनंती आहे, साहेब तुम्ही महिलांची सुरक्षेसाठी काहीतरी नियोजन करा, महिलांसाठी काहीतरी तुम्ही कार्यक्षमता अशी काहीतरी योजना बनवा की तात्काळ डिपार्टमेंटसुद्धा तिथं हजर झालं पाहिजे. कुणी दक्षता घेत नाही अशा विषयामध्ये. आणि महिलांना अशी डोके फुटलूस तर जर महिलांना काय कुठं कायदा आहे का नाही? लाडक्या बहिणी म्हणायचं, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे, पंधराशे रुपये बी तुम्ही देताय ठीक आहे, पण लाडक्या बहिणीचा जे असा जे प्रश्न जे आहे परिवाराचा सुरक्षता, ह्याच्यावर काहीतरी तुम्ही विचार केला पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि ह्या आरोपीवर तात्काळ लगेच गुन्हे दाखल करून ह्यांच्या कारवाई लगेच तात्काळ झाली पाहिजे अशी माझी विनंती आहे.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.